लाईफमध्ये खूप वेळा असं होतो की जेव्हा माणूस सगळ्या कडनी पडतो, फायनान्शियल वीक होतो, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स असतात, फॅमिली लाईफमध्ये डिस्टर्बन्स असतात, हेल्थ खराब होते, तेव्हा त्याला असं वाटतं आता काय तर आता देव, आता पंडित, आता ॲस्ट्रोलॉजर, आता कुंडली, आता नक्षत्र, आता ग्रह.
हम्म.
आपलं जीवन कशाला झालंय, आपण जन्म कशाला घेतलाय, हे जर आपल्याला कळलं आणि आपले ग्रह काय सांगतात ते जर आपल्याला कळलं तर खूप सारे गोष्टी सिंपल होतात.
हम्म.
लोकांचं एक्सपेक्टेशन काय, माझ्या जीवनात मला दुःख नकोय, दुःख नाही येणार तसं नाही होते. मी सूर्यनी रूल होतीये, मी राहूनी रूल होतीये असं म्हणत नाही.
हम्म.
मी नंबर वननी रूल होतीये, मी नंबर फोरनी रूल होती. प्रत्येक नंबरचा रेफरन्स एक ग्रह आहे, पण आपण ग्रहाचं नाव न घेताना नंबर बोलतो, म्हणून अंकशास्त्र हा शब्द, म्हणून Numerology हा शब्द.
बर.
एखादा बॉस असतो, बॉसला जर आपण खुश नाही ठेवलं तर तो आपल्याला हाईक देतो काय?
हम्म.
नाही देतो, बरोबर आहे.
बरोबर.
तसंच जर तुम्ही ग्रहांना पॉझिटिव्ह करून ठेवलं तर ऑटोमॅटिकली ग्रह तुम्हाला सपोर्ट करणारच.
हम्म. पण ही प्र एक प्रकारची भीतीच आहे ना, म्हणजे तुम्ही हा उपाय करा नाहीतर मग वाईट होतंय, तुम्ही हा उपाय करा.
नाही तर असं नाहीये. मोठं टॉपिक इकडून निघतोय की Numerology म्हणजे बेसिकली काय.
नमस्कार मित्र हो, Brain Batti पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्या पलीकडे जाऊन विचाराला चालना देणारं, तुमच्या मेंदूमध्ये बत्ती पेटवणारा हा पॉडकास्ट आहे. मला या क्षणी आठवतं की पायथागोरस जे गणित तज्ज्ञ होते ते एका ठिकाणी म्हणतात की या जगावर राज्य कोण करतं, तर अंक हे या जगावर राज्य करतात. आता ते कसं हे जरी त्याची उकल झाली नसली, हे माहीत नसलं तरी अंकशास्त्र म्हणजे Numerology याचा सध्या खूप बोलबाला आहे आणि तोच विषय घेऊन मी आलोय. माझ्यासोबत आहेत भिक्षाजी. भिक्षाजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे या कार्यक्रमात. तुमचा प्रवास न्यूमरोलॉजीला धरून फार वेगळा आगळा झालेला आहे. याची सुरुवात कुठून झाली, कशी झाली?
पहिला तर नमस्कार, तुम्ही मला तुमच्या पॉडकास्टमध्ये बोलवला त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद. माझी प्रवास न्यूमरोलॉजीमध्ये कशी झाली आणि कसं मी या फील्डमध्ये आली तर हे खूप इंटरेस्टिंग आहे. मी की माझा परिवारमधनं कोणीच अकल्ट सायन्समधलं नाही आहे, आमचं काहीच बॅक हिस्ट्री नाही आहे.
बर.
पण लाईफमध्ये खूप वेळा असं होतो की काही गोष्टी असं घडतात की जेव्हा माणूस सगळ्या कडनी पडतो, म्हणजे फायनान्शियल वीक होतो, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स असतात, फॅमिली लाईफमध्ये डिस्टर्बन्स असतात, हेल्थ खराब होते.
हम्म.
म्हणजे एक माणूस जेव्हा सगळीकडनं पडतो तेव्हा त्याला असं वाटतं आता काय तर आता देव, आता पंडित, आता ॲस्ट्रोलॉजर, आता कुंडली, आता नक्षत्र, आता ग्रह.
अडचणीत येतो. हम्म.
तशीच माझी स्टोरी झाली की एक टाईम आला, मी सगळीकडनं पडली होती आणि काहीच सुचत नव्हतं की काय करू.
हम्म.
सगळं करूनही काही कळतच नव्हतं की कुठून स्टार्ट करायचं आता परत.
हम्म.
तेव्हा मला असं वाटलं की कोणी ॲस्ट्रॉलॉजरला दाखवू का की काही प्रॉब्लेम आहे, ग्रहांचं प्रॉब्लेम आहे, काही नक्षत्र प्रॉब्लेम आहे, की कुठे माझी कुंडलीमध्ये काही इश्यूज आहे की काय.
हम्म. हम्म.
तर मी चालू केलं ॲस्ट्रॉलॉजरकडे जायचं आणि ते जर्नी एवढी मोठी झाली की मी स्वतःच न्यूमरोलॉजिस्ट बनली.
हम्म. हम्म. कसा काय प्रवास होता तो?
अच्छा, तर त्यात असं झालं की मी वेगवेगळ्या ॲस्ट्रॉलॉजरकडनं गेली आणि तिकडे प्रत्येक ॲस्ट्रॉलॉजरचं सांगायचं जे गणित होतं ते वेगळं होतं.
हां. हम्म. बर.
एक बोलत होता हे सूट होणार, एक बोलत होता ते सूट नाही होणार. मग एकाने सांगितलं की नवग्रहांची पूजा करा, ती केली. एकाने सांगितलं ब्लॅक मॅजिकचा असर आहे, तुम्हाला अमावस्याच्या दिवशी पूजा करावी लागेल स्मशानमध्ये जाऊन, ते केलं.
बर.
एकाने सांगितलं की तुम्हाला सर्पदोष आहे, ते केलं. पितृदोष आहे, ते केलं. म्हणजे हे सगळ्या गोष्टी मी जवळपास सहा ते सात लाख रुपये खर्च केलं.
हो.
ही पूजा, ती पूजा, असं तसं, ह्या पंडित त्या पंडित, सगळीकडे जाऊन मी हारली. कारण की माझ्या लाईफमध्ये काहीच फरक नव्हतं.
हम्म.
फरक पडायचं पण ते एक दीड महिन्यापर्यंत, परत बॅक तिथेच, परत बॅक तिथेच.
हम्म. असं का होत होतं?
तर ते असं झालं की जेव्हा आपण बघा, एक तर दोन गोष्टी असतात, आपलं जीवन कशाला झालंय, आपण जन्म कशाला घेतलाय, हे जर आपल्याला कळलं आणि आपले ग्रह काय सांगतात ते जर आपल्याला कळलं तर खूप सारे गोष्टी सिंपल होतात.
हम्म. हम्म. बर.
जसं मला माहिती आहे की मी चंद्र आणि राहूनी रूल होते, मग मला माहिती आहे की मला नेहमी हे कश्मकश राहणार की मी प्रॅक्टिकल बनू की मी इमोशनल बनू.
बर.
मला इमोशनल प्रॉब्लेम्स येणार जर मी चंद्राला ठीक नाही केलं, आणि मला प्रॅक्टिकल लॉजिकल थिंकिंग डिस्टर्ब करणार जर मी राहूला शांत नाही केलं.
हम्म.
जर ही मी एक्सेप्ट केलं की मला या वेळेत ह्याला सांभाळायचंय, त्या वेळेत त्याला सांभाळायचंय, माझी लाईफची अर्धी स्टोरी इकडेच सॉल्व्ह झाली.
हम्म. ओके. पण हे चंद्र रूल करतो आपल्याला किंवा राहू रूल करतो, हे ठरतं कशावर?
हा, तर हे न्यूमरोलॉजीचंच पार्ट आहे जे आपण पुढं बोलू की Numerology काय आहे.
बर.
तर ही स्टोरी होती माझी की मी स्वतः जे प्रोसेसमध्ये गेली, मला क्युरिओसिटी झाली स्वतःहून की ही काय आहे, लोक एवढे पैसे घेतात आणि तरीही रिझल्ट भेटत नाहीये.
हम्म. हम्म. बर.
तर माझ्यासारखे करोडो लोक आहेत जे पंडितकडे जात असतात आणि सगळं करून नंतर सांगतात हे सगळं काही अर्थाचं नाही आहे, सगळं खोटं आहे.
हम्म.
तर मला ते क्युरिओसिटी झाली म्हणून मी स्वतः अभ्यास करायचं चालू केलं. मी ॲस्ट्रॉलॉजीचे सेमिनार्स अटेंड केले, टॅरो कार्डचे केले, न्यूमरोलॉजीचे केले, रेकीचं केलं.
बर.
त्यात Numerology एक असा विषय होता जे मला खूप इंटरेस्टिंग वाटला, कारण की यात प्रेडिक्शन आणि काही अशी गोष्टी आहेत जे तुम्ही जर वेगळ्या हिशोबाने घेतलं तर लाईफला तुम्ही खूप चांगलं करू शकता.
बर. हम्म. बर.
म्हणून त्यात मी जास्त इंटरेस्ट घेऊन स्वतः न्यूमरोलॉजिस्ट बनली आणि पाच वर्षाचा माझा हा सफर आत्ता खूप इंटरेस्टिंग झाला आहे.
हम्म. ओके.
पण अ, त्याच्या आधी तुमचा पण संघर्ष सुरू होता, कष्ट सुरू होतं.
बरोबर.
नंतर संपलं का? म्हणजे तुम्हाला अभ्यास झाल्यानंतर स्वतःवर प्रयोग केला?
हो, हो. हो, तर हे प्रोसेसमध्ये असं नाही आहे की आताच शिकली आणि चालू केलं. खूप मोठी गोष्ट तुम्ही विचारली आता, कारण आपण आता बघतो अकल्ट सायन्स हा विषय खूप मोठा झाला आहे आणि प्रत्येक म्हणजे आपण बोलतो ना की प्रत्येक गलीत आपल्याला एक सी ए भेटतो, प्रत्येक दारात आपल्याला एक डिजिटल मार्केटर भेटतो.
हं.
तसं आता अकल्ट सायन्सवाले ॲस्ट्रॉलॉजर सांगा, न्यूमरोलॉजिस्ट सांगा, रेकी देणारे सांगा, टॅरोवाले सांगा, खूप सारे लोक आहेत आणि एवढे जास्त लोक आहेत की तुम्हाला तेच कळत नाहीये की कोणाचं ऐकं कोणाचं सोडावं.
हं. हं. बरोबर.
बरोबर आहे. यात एक प्रोसेस असतं जे मी फॉलो केलं आणि मी माझे स्टुडंट्सला सांगते फॉलो करायला.
हं.
जसं की मी जेव्हा शिकली तेव्हा शिकून नंतर एक वर्षपर्यंत मी स्वतःवरती सगळं प्रयोग ट्रायल एरर केलं.
बरं.
जे पण उपाय आम्हाला शिकवले होते, जे मी वाचले, जे आम्हाला कळलं, त्याच्यात माझे रिसर्च होते, माझे स्टडीज होते, ते सगळं एका वर्षापर्यंत मी स्वतःवरती पहिला प्रयोग घेतला.
हं.
मला जेव्हा माझ्या लाईफमध्ये बदल दिसलं, नंतर मी माझे लोकांवरती, जसं माझे भाऊ बहीण, फॅमिलीचे लोक आहे, रिलेश रिलेटिव्ज आहे, फ्रेंड्स आहे, कॉलिग्ज आहे, त्यांना बोलून त्यांची परमिशन घेऊन त्यांच्यावरती प्रयोग घेतला.
हं. हं. हं.
त्यांनी साथ दिलं. मग हे प्रोसेस अजून पुढे गेलं. त्यातून मी एक ॲपवरती रजिस्टर झाली, तिकडे मी सहा महिने काढले. त्यात माझं अजून एज्युकेशन स्ट्रॉंग झालं, माझं एक्सपिरियन्स स्ट्रॉंग झालं आणि बाहेरचे लोक काय मागतात ते कळलं मला आणि तिकडनं मी माझी प्रॉपर गायडन्सची प्रोसेस सुरू केली.
हं. हं.
तर हे पूर्ण प्रोसेसला मला पाच वर्ष लागलं आणि हे प्रोसेस मी ऑडियन्समध्ये तेव्हा चालू केली जेव्हा मला माझ्या जीवनात फरक दिसलं. कारण की मी यात आली होती हे बघायला की ॲक्च्युली काम करतो की नाही, यात रियालिटी किती आहे, स्कॅम किती आहे, फेक किती आहे.
हं. हं.
तर जेव्हा मला दिसलं की नाही, माझ्या लाईफमध्ये फरक आहे, जेव्हा माझे लोकांनी मला सांगितलं आमच्या लाईफमध्ये खूप फरक पडला आहे, आम्हाला आता खूप क्लॅरिटी आहे.
हं. हं.
असं नाही आहे की दुःख नाही येणार.
हं.
लोकांचं एक्सपेक्टेशन काय, माझ्या जीवनात मला दुःख नको आहे, दुःख नाही येणार, तसं नाही होत आहे. आपण मनुष्य काळात आहे, दुःख येणारच, पण त्याच्यातून बाहेर कसं निघायचं, स्टेबिलिटी कशी ठेवायची, पेशन्स कसं ठेवायचं, हे शिकणं खूप गरजेचं आहे. आणि ते जेव्हा माझ्या लाईफमध्ये बदल दिसला तेव्हा माझे लोकांमध्ये बदल दिसला, नंतर मी हे ऑडियन्स समोर घेऊन आली आहे.
कशी दुःख नाहीशी झाली? जे कष्ट पहिलं होतं सुरुवातीला, ती हळूहळू कशी नाहीशी होत गेली?
हां,
काय प्रयोग करत गेला स्वतःवर?
ओके. तर आता एक असं झालं की माझा बिझनेस आहे डिजिटल मार्केटिंगचा. एक काळ असं झालं की क्लायंट खूप होते, पैसे निघायचेच नाही.
हं.
आता जर पैसे नस नसेल बिझनेसमध्ये, तुमचं रोलिंग अडकतो. रोलिंग तुमचं अडकलं, पैसे हातात नसलं तर सगळे प्रॉब्लेम सुरू होतात लाईफमधले. फॅमिली डिस्टर्ब, आपली हेल्थ डिस्टर्ब, कारण की सतत टेन्शन आणि स्ट्रेस राहतो.
होय, होय.
बरोबर आहे. रात्रीचं झोप येत नाही आहे, झोप येत नाही आहे, खायचं प्यायचं बरोबर जात नाही आहे, त्याच्यामुळे स्वभावामध्ये बदल येतो, चिडचिडपणा होतो.
होय. होय.
त्याच्यामुळे रिलेशन्स इम्पॅक्ट होता, कारण की कोणी पण समोर आलं फ्रस्ट्रेशन निघतो.
हम्म.
हे प्रॅक्टिकल आहे, सगळ्यांसोबत हेच होत राहतो, बरोबर आहे.
हम्म.
हे सगळं जेव्हा झालं तेव्हा माझा लाईफमध्ये असं प्रॉब्लेम झालेत की पैसे नाही, रिलेशन सपोर्ट करायला नाही, फॅमिलीचं सपोर्ट नव्हतं, हेल्थ नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
नवीन काही जर चालू करायचं तर बिझनेस कसं सोडायचं, लॉस कसं भरपाई करायचं, नवीन कुठून चालू करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
जॉब अप्लाय करत होती, जॉब भेटत नव्हती. मग नेमकं काय चालू करू?
हम्म.
तर पहिला प्रयोग केला की माइंड स्टेबल करा, कारण की जेव्हा मन शांत होणार तेव्हा तुम्हाला रस्त सुचणार की करावं काय.
बरं. हम्म. हम्म.
आता इकडे आलं न्यूमरोलॉजीचा पार्ट.
हम्म.
जेव्हा मी ही शिकली आणि मला कळलं की माझा मुलांक आणि भाग्यांकमध्ये राहू आणि चंद्र रूल करतोय, मला राहू आणि चंद्र रूल करतोय, तर चंद्रामुळे माझा मनाची स्टेबिलिटी चांगली नव्हती, इमोशनल स्टेबिलिटी चांगली नव्हती.
हम्म. बरं.
ते इमोशनल स्टेबिलिटीवरती मी चंद्राचे प्रयोग चालू केले.
बरं.
आणि त्याच्याने जेव्हा जे मी म्हणजे मेडिटेशनमध्ये गेली की जे चंद्राचे प्रयोग असतात, उपाय असतात, ते जेव्हा मी केलं, स्थिरता आली माझ्या मनात.
हम्म. बरं.
एक टाइम असा आला की मला सुचलं की मी काय करायला पाहिजे, म्हणजे रस्ता होता पण सुचत नव्हता, गायडन्स करायला कोणीच नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते माझं रस्ते क्लिअर व्हायचे चालू झाले, मन स्टेबल झालं, इमोशन्स कंट्रोलमध्ये आलं, नंतर रिलेशन्स कं चांगले झाले.
हम्म.
कारण की आता माझा बोलण्यात खूप फरक होतं, माझा अप्रोचमध्ये खूप फरक झालं होतं.
हम्म.
लोक आले सपोर्ट करायला, फॅमिली परत आली आणि लोकांनी बिझनेससाठी पण सपोर्ट केलं.
हम्म. हम्म.
तर सपोर्ट कसं झालं की मला नवीन क्लायंट्स असे चांगले भेटले की माझी रोलिंग चालू झाली आणि जुने क्लायंट्स परत आले, कारण की माझं नवीन क्लायंटमुळे माझं नाव परत प्रसिद्ध झालं.
ओके.
तर माझं ते सगळं प्रॉब्लेम एक नंतर एक नंतर एक नंतर एक सॉल्व्ह झालं. असं नाही होत की सगळं एक सोबत झालं.
बरोबर. तुम्ही आता मूल्यांक आणि भाग्यांकाबद्दल बोलला, तर ते कसं ठरतं मूल्यांक काय आणि भाग्यांक काय?
बरोबर. ओके. न्यूमरोलॉजीमध्ये महत्त्वाचे दोन नंबर्स म्हणजे मूलांक आणि भाग्यांक, जे आपला डेट ऑफ बर्थमधनं निघतं.
हं. बरं.
म्हणजे आता माझी डेट ऑफ बर्थ आपण घेऊ twenty two January nineteen eighty six.
Okay.
Okay. आता यात कोणते न कोणते नंबर्स आहेत? Two two one one nine eight six.
हं.
आता पहिला आपण फक्त डेट घेऊ जे ट्वेंटी टू आहे, ज्याचा टोटल आपण करू two plus two four, ते झालं माझं मूलांक.
हं. okay. बरं.
आता आपण टोटल केलं भाग्यांकचं, तर भाग्यांकचं टोटल कसं करणार? Two plus two plus one मंथचं plus इयरचं one plus nine plus eight plus six, ते झालं भाग्यांकचा नंबर, जे येतो माझा नंबर टूवरती टोटल केल्यावर.
okay. ओके. बरं. ओके.
आता जे फर्स्ट नंबर आला चार, ते माझं झालं मूलांक, आणि जे दुसरा नंबर आला दोन, ते माझं भाग्यांक झालं.
चार. बरं.
तर तुम्ही पण तु तुमचं मूलांक भाग्यांक काढू शकता. तुमची पूर्ण डेट ऑफ बर्थ घ्या, आणि त्यात जसं ट्वेंटी थ्री डेट असेल तर two plus three five, eighteen असेल तर one plus eight nine, single digit असेल तर ते सिंगल डिजिट. एकाचे बर्थ फोर फोर असेल, सेवन असेल तर ते सिंगल डिजिट, ते तुमचं झालं मुलांक. आणि पूर्ण डेट ऑफ बर्थचं टोटल केलं आणि ते तुमचा डबल डिजिटमध्ये येणार फिफ्टी फाय, त्याला परत सिंगल करा फाय प्लस फाय टेन, परत वन प्लस झिरो वन, ते तुमचं भाग्यांक झालं.
ओके.
तर सिंगल डिजिटवरती तुमचं कॅल्क्युलेशन आणा, तसं तुमचं मुलांक आणि भाग्यांक प्रिपेअर होतो.
पण यानं काय ठरतं? म्हणजे समजा मूल्यांक हा आहे, भाग्यांक हा आहे, तर स्वभावात, परिस्थितीत कसा फरक ठरतो?
ओके ओके आता मूलांक आणि भाग्यांक आपण खूपच रील बघितली आहे.
होय.
नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार, बरोबर आहे. पहिली गोष्ट नंबर म्हणजे काय तर ग्रह. आपण जे न्यूमरोलॉजीमध्ये म्हणतो की मी नंबर एकनी रूल होती, मी नंबर दोनमध्ये आहे, नंबर तीन आहे, नंबर चार आहे, तर प्रत्येक नंबरचा एक ग्रह आहे, प्रत्येक नंबरचा रेफरन्स एक ग्रह आहे.
हम्म. हम्म.
पण आपण ग्रहाचं नाव न घेताना नंबर बोलतो, म्हणून अंकशास्त्र हा शब्द, म्हणून Numerology हा शब्द.
बर.
कारण की आपण मी सूर्यनी रूल होती, मी राहूनी रूल होती असं म्हणत नाही, मी नंबर वननी रूल होती, मी नंबर फोरनी रूल होती.
हम्म.
तर प्रत्येक ग्रह एक नंबर सोबत जोडलेला आहे. ओके. आणि तो ग्रह जेव्हा आपला मूलांक किंवा भाग्यांकमध्ये बसतो त्याचे आपल्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स येतात.
बर.
म्हणजे मूलांकचा अर्थ म्हणजे माझा मूल अंक कसं आहे, जे ग्रहाने मी रूल होणार तसं माझा स्वभाव बनणार.
हम्म. बर.
स्वभाव म्हणजे माझा विचार, माझी लाईक्स, डिसलाईक्स, आवड, माझे फेवरेट्स, माझे अनफेवरेट, मला काय आवडणार, माझा स्वभाव कसं राहणार, मी काही गोष्टी घडली तर त्याला कसं घेणार, मी किती पॉझिटिव्ह असणार, किती निगेटिव्ह असणार, माझं will power कसं असणार, हे सगळं येतो मुलांकमध्ये.
हम्म.
एका माणसाचा मूल स्वभाव ते असतो मुलांक.
हम्म. बर.
ओके. आणि भाग्यांक म्हणजे एकाचा भाग्यमध्ये काय होणार आहे, काय घडणार आहे.
हम्म. हम्म.
आता मी करिअर काय चूज करणार ते भाग्य झालं, मी एज्युकेशन कोणती चूज करणार ते भाग्य झालं, माझं लाईफमध्ये स्पाऊस कसं येणार ते भाग्य झालं, मुलं किती होणार, माझ्या आई वडिलांसोबत, भावा भाऊ बहीणसोबत माझं नेचर बिहेवियर कसं राहणार, माझ्या लाईफमध्ये कोणती इव्हेंट घडणार आहे ते सगळं भाग्यामध्ये येतो, म्हणून ते भाग्यांक.
बर. हम्म.
आता हे मूलांक आणि भाग्यांक आपल्याला पूर्ण लाईफ रूल करतो, पण मूलांकचा प्रभाव आपल्या लाईफमध्ये तीस ते पस्तीस वर्षापर्यंत जास्त असतो आणि तीस वर्षापासनं भाग्यांकचा रोल प्ले वाढत जातो, ते राहतो आपला जीवनाचा एंडपर्यंत.
बर. ओके.
तर असं मूलांक आणि भाग्यांकला डेफिनेशन आपण देत असतो.
बरोबर बरोबर. पण भाग्यांक तर फिक्स एक राहतो, बरोबर? म्हणजे मुलांक असेल किंवा भाग्यांक, जर समजा वाईट असेल, चुकीचं काहीतरी असेल भाग्यांकानुसार, पण ते बदलता तर येणार नाही ना, त्या जन्मतारीख सेम आहे, ती बदलता येणार नाही.
बरोबर. हम्म बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग पुढचं नशीब, पुढचा प्रवास कसा बदलू शकतो आपण?
आता माझंच आपण जर एक्झाम्पल घेतलंय तेच पुढं कंटिन्यू करू. राहू आणि चंद्र जर तुम्ही कॉम्बिनेशन घेतलं तर खूप वाईट कॉम्बिनेशन आहे.
हम्म. बर.
ओके, फोर आणि टूचं कॉम्बिनेशन तुम्ही कोणत्याही न्यूमरोलॉजिस्टला विचारा, ते सांगणार अरे बापरे खूप वाईट आहे.
बर.
आता मला माहिती आहे की ते वाईट कॉम्बिनेशन आहे आणि स्ट्रगलिंग कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
आता हा कॉम्बिनेशन मला स्ट्रगल्स देणार आहे लाईफमध्ये.
हम्म.
मी एक्सेप्ट केलं की मला एकदम इझिली काहीच भेटणार नाही आहे, पण भेटू शकतं.
हम्म. हम्म.
कसं तर मी जे ग्रह मला प्रॉब्लेम देत आहेत त्याला मी शांत ठेवते. शांत कसं ठेवतं तर त्यांचा उपाय करते. जसं मी तुम्हाला सांगितलं मी चंद्रनी रूल होते तर मी चंद्रचे उपाय करते म्हणून माझं मन स्थिर आहे.
हो.
तर आता मला चंद्रचे प्रॉब्लेम होत नाहीये.
बर.
जे मी हायपर होत होती, खूप इमोशनल होत होती, रडायची किंवा अँग्री व्हायची, तर ते माझं चंद्र झालं शांत.
हम्म. हम्म.
तर जर वाईट कॉम्बिनेशन असलं तुम्ही डेट ऑफ बर्थ चेंज करू शकत नाहीये, पण ते ग्रहांना तरी शांत करू शकतो, ते ग्रहांना पॉझिटिव्ह करू शकतो.
हम्म. बरोबर.
राहू आहे ते मला ओव्हर थिंकिंग देतो. मला माहिती आहे राहूचं काम आहे ओव्हर थिंकिंग देणं, राहूचं काम आहे इल्युजन देणं, म्हणजे नाही घडलेल्या गोष्टी मी माझ्या मनात विचारून घडून घेते आणि नंतर त्याच्यावरती थिंकिंग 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 चालू राहते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे माझा मेंटल डिस्टर्बन्स होतो.
हम्म.
जर मला माहिती आहे की राहू मला हा प्रॉब्लेम देतोय तर आता मी काय करते, काही जर माझ्यासमोर आलं तर मी ऐकते आणि सोडून देते, मी काही विचारच करत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
तर माझी ओव्हर थिंकिंग ती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली. बरोबर आहे.
बरोबर.
हे सगळे दुसरे उपाय असतात, पण हे एक मूळ स्वभावासाठी मी बोलतीये, कॅरेक्टरिस्टिक म्हणून बोलतीये.
हम्म. हम्म. हम्म.
तर आज आता मला माहिती आहे माझा मुलांचा काय प्रॉब्लेम आहे, भाग्यांचा काय प्रॉब्लेम आहे, मी त्याला शांत करून ठेवलंय.
हम्म.
आता त्याला शांत केलं तर मी पुढचं दुसरं ग्रहांचं प्रॉब्लेमवरती फोकस करू शकते.
हम्म. हम्म.
जसं आता मला बिझनेस करायचा आहे तर बिझनेसचा कोणता ग्रह असणार, त्याला काय सपोर्ट करावा लागणार, त्याचे काही उपाय करावा लागणार की नाही करावं लागणार, ते सगळं आपण नंतर फोकस करू शकतो.
हम्म. बरोबर.
तर डेट ऑफ बर्थ बदलू शकत नाहीये, पण उपाय करून आपण त्यांना शांत करू शकतो, लाईफ सिम्पल अवश्य करू शकतो.
पण ही प्र-, एक प्रकारची भीतीच आहे ना लोकांच्या मनात घाल आपण घालत असू का? म्हणजे तुम्ही हा उपाय करा नाहीतर मग वाईट होतंय, तुम्ही हा उपाय करा.
नाही, तर असं नाहीये. आता बघा, एक मोठं टॉपिक इकडून निघतोय की Numerology म्हणजे बेसिकली काय. मी आज पहिला हे तुम्हाला क्लिअर करते, बहुतेक तुमचे आन्सर्स तिकडून निघून जाणार.
हम्म.
आपण असं बोलतो की मला न्यूमरोलॉजीमधून तुम्ही हे सांगा की मला किती पोरं होणार, मुलगा होणार, मुलगी होणार, कोणत्या वयात लग्न होणार, पोरी कुठून येणार, पोरगा कुठून भेटणार, काय नाव असणार, मला हे एवढी बँक बॅलन्स कधी भेटणार, मी गाडी कधी घेऊ. बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आता एक एक्झाम्पल तुम्हाला पहिला देते मी. तुम्हाला इकडून जायचंय काश्मीरला किंवा तुम्हाला इकडून जायचंय केरलाला, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
तुमचं लाईफचे तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे ही गाडी तुमची स्वतःची आहे, तुम्हाला स्वतःला ड्राईव्ह करून इकडून जायचे काश्मीरला, तर तुम्ही काय करणार?
बर. हं.
जी पी एस उघडणार, बरोबर आहे.
जी पी एस, बरोबर.
गुगल जी पी एस उघडून तुम्ही जेव्हा बघितलं की मला मला इकडून हजार किलोमीटर ड्राईव्ह करायचं आहे, तर हजार किलोमीटरसाठी मला कोणती गाडी लागणार आहे, पेट्रोलची, डिझेलची, सी एन जीची, मला किती दिवस लागणार आहे, मी कोणती कोणती जागावरती हॉल्ट घेऊ शकतो खायच्यासाठी, मी कोणती कोणती जागावरती हॉल्ट घेऊ शकतो झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी.
हो. बरोबर. हं.
अच्छा, मला इकडून दुसरं स्टेट जेव्हा लागणार तेव्हा काय चॅलेंजेस येणार, ते सगळं तुम्ही स्टडी करतात, बरोबर आहे.
हं. नियोजन कर, बरोबर.
त्याचा तुम्ही एक पेपर घेतात, त्याच्यावरती सगळं तयार करतात, नंतर तुम्ही प्लॅनिंग करून निघतात, बरोबर आहे.
हं. बर.
असं तर नाहीये की मी तुम्हाला फोन करणार आपल्याला जायचंय काश्मीरला आणि दोन मिनिटात आपण निघून गेलो, नाही करत आहे.
होय. हं. हं. प्लॅनिंग प्लॅनिंग होतं.
प्लॅनिंग होतोय. जर कुठे ट्रॅव्हल करायला आपण एवढी प्लॅनिंग करतोय तर लाईफसाठी कशाला नाही.
हं.
तर ह्या आन्सर तुम्हाला भेटतात न्यूमरोलॉजीमधून.
बर.
न्यूमरोलॉजीला तुम्ही लाईफचं जी पी एस म्हणून जर बघितलं तर तुमच्या लाईफचे बहुतेक गोष्टी तिकडे कमी होतात.
हं. बर.
आता ह्यात मी उपाय नाही सांगते, मी कोणतीही भीती देत नाही.
हं.
म्हणजे आता मला माहिती की मला जायचं काश्मीरला आहे आणि मला घेऊन जायची आहे सी एन जीची गाडी आणि मला वीस दिवसात तिकडे पोचायचं आहे, तर मी प्लॅनिंग तशी करणार.
हं. हं. हं.
तसंच जेव्हा मला माझे चार्टमधले नंबर्स कळले की चार्ट माझा चार्ट रेडी झाला, आता कोणता नंबर आहे कोणता नंबर नाही आहे, म्हणजे कोणता ग्रह प्रेझेंट आहे कोणता मिसिंग आहे.
हं. हं.
आता जे प्रेझेंट आहे ते नेगेटिव्हमध्ये आहे की पॉझिटिव्हमध्ये आहे. जे पॉझिटिव्हमध्ये आहे त्याच्या संदर्भात जर मी काही काम केलं तर ते डेफिनेटली मला सपोर्ट करणार, कारण तो ग्रह माझा सपोर्टमध्ये आहे.
बर.
तर त्याचा करिअर जर मी चूज केला, मला कमी स्ट्रगलमध्ये जास्त सक्सेस भेटणार.
हं.
जर मी असं काही करिअर घेतलं किंवा एज्युकेशनची फील्ड घेतली ज्याचे ग्रहच माझ्या चार्टमध्ये नाही आहे, तेव्हा प्रॉब्लेम येतात. एज्युकेशनमधून मन उठून जातो, आपण मधीच सोडून देतो, खूप सारे गोष्टी अडचणी येतात शिक्षणाच्या बाबतीत आहे ना.
हं. हं.
करिअरमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. म्हणजे एखादी गोष्ट अशी होते की मी आणि माझे कलिग सोबत लागले कामावर, तिची म्हणजे तुम्ही सांगा की सॅलरी हाईक सांगा की डेसिग्नेशन हाईक सांगा, फटाफट झाली आणि माझी तिकडेच राहिली.
हं.
तिच्यापेक्षा जास्त स्किल्स असूनही माझं ग्रोथ नाही होत.
हं. हं.
कशामुळे? तर ते ग्रह पॉसिबल आहे की माझा चार्टमध्ये मिसिंग आहे आणि मी काम तो ग्रहाच्या रिलेटेडचा करत आहे, म्हणून मला एवढे स्ट्रगल्स आहेत.
हं. ओके.
आणि जर मला फील्ड नाही चेंज करायची तर मी काय करू शकते, ते ग्रहाचे छोटे छोटे उपाय करून त्याला माझा सपोर्टमध्ये घेणार.
हं.
जसं तुमचा बॉस आहे, एखादा बॉस असतो, आपल्याला बॉसला जर आपण खुश नाही ठेवलं तर तो आपल्याला हाईक देतो काय?
हं. हं.
नाही देतो, बरोबर आहे.
बरोबर. हं.
घरात जर आपण बायकोला खुश नाही ठेवलं तर रात्र आपल्याला भोजन भेटतो का?
हं.
नाही भेटतो. तसंच जर तुम्ही ग्रहांना पॉझिटिव्ह करून ठेवलं तर ऑटोमॅटिकली ग्रह तुम्हाला सपोर्ट करणारच.
हं. ओके.
तर हे कोणती भीती नाही आहे, आपण कोणती मोठी पूजा देत नाही, आपण एवढंच बोलतो की हे तुमचं लाईफचा एक जी पी एस चार्ट आहे.
हम्म. हम्म. बर.
जे ग्रह प्रेझेंट आहे त्याचा अर्थ समजून घ्या, त्याच्या रिलेटेडचं काम करा, तर तुम्हाला कमी स्ट्रगलमध्ये जास्त सक्सेस भेटणार.
हम्म. हम्म.
जर ते मिसिंग आहे तर त्याला ॲक्टिवेट करा. ॲक्टिवेशनचे खूप सारे प्रोसेस असतात आणि ते जेव्हा तुमचे पॉझिटिव्ह झाले तर तुम्हाला नक्कीच तुमच्या लाईफमध्ये रिझल्ट भेटणार.
बरोबर. आता साधा प्रश्न आहे, सामान्य, शेकडो हजारो किलोमीटर दूर असणारे ग्रह आपल्यावर कसा परिणाम करतात? म्हणजे आपण म्हणतो की इतक्या लांब आहेत ते आपल्यावर कसा परिणाम करतील?
करेक्ट. अच्छा, आता मला एक गोष्टी सांगा, याचा उत्तर पण थोडं इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की माझा पण हाच प्रश्न होता जेव्हा मी Numerology शिकत होती.
हम्म. बर.
आपण खूप ऐकलंय फुल मून आणि न्यू मून म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्येला पाण्याचे लाटं खूप मोठे असतात. लोक सांगतात की समुद्र किनाऱ्यापासून तुम्ही हां तुम्ही म्हणजे लांब राहा, कारण की मोठमोठ्या लाटा येणार, तर तुम्ही या दोन दिवसात जास्त पाण्याच्या किनारा जवळ जायचं नाही.
भरती ओहोटी. बर.
बरोबर आहे. कशामुळे होतोय ते सायंटिफिकली? आणि तुम्ही जर स्टडीजमध्ये बघितलं असेल, अमावस आणि पौर्णिमा या दोन दिवसात चंद्रचा प्रकोप, ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असतो.
हम्म.
इकडून चंद्र ग्रॅव्हिटेशनल फोर्सने पाणीला खेचतो, इकडून अर्थ पाणीला खेचतो.
बर.
दोघांच्या मध्ये एक कश्मकश आहे, म्हणून ते लाट मोठे असतात. त्याच्यामुळे आपला अर्थमध्ये सेव्हन्टी पर्सेंट पाणी असूनही लांब बसलेला चंद्र आपला वर आपला अर्थवरती एवढा इम्पॅक्ट करतो. तिकडे बसलेला चंद्र जेव्हा फुल मून आणि न्यू मून मध्ये येतं तेव्हा तो एवढं पाणीला जोरून खेचतो की हायटाईड्स येतात, खूप जास्त मोठमोठे लाट्या येतात.
हम्म.
बरोबर आहे. आता आपल्या शरीरात सायंटिफिकली प्रूव्हन आहे, सगळ्यात जास्त पाणी मेंदूमध्ये आहे, ब्रेनमध्ये आहे. चंद्र कोणाचा कारक आहे? मी अगदीच सांगितलं, मनाचा कारक आहे. मन कुठे असतो? ब्रेनमध्ये असतो. बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही खूप ऐकलं असेल की एखाद्याचा अंगात भूत येत असतो किंवा ब्लॅक मॅजिकचा असर असतो किंवा मेंटल स्टेबल नसतो माणूस.
हम्म. हम्म.
खूप आपण ऐकतो की आज अमावस्या आहे म्हणजे आज थोडासा याला त्रास जास्त होणार आहे, आज पौर्णिमा आहे तर त्याला थोडा जास्तच त्रास होणार आहे.
हम्म. हम्म.
काऊन अमावस आणि पौर्णिमा? कारण की त्या दिवशी आपला ब्रेनमधलं जे पाणी आहे ते पण तसंच खेचतोय चंद्राच्या इम्पॅक्टमुळे, म्हणून इमोशनल स्टेबिलिटी वीक होतीये, त्याच्यामुळे मूड स्विंग्स होतात.
बर. बर.
तुम्ही खूप ऐकलं असेल, चंद्रनी जे रूल होतात त्यांना मूड स्विंग्स खूप ऑफन होतात, कारण की चंद्र जसं वाढतो आणि कमी होतो तसाच माणसाचा मूड म्हणजे कधी रागात असणार आणि दोन क्षणात तो प्रेमान बोलणार, आपला पॉडकास्ट बघणारे जितके लोक आहे त्यांनी बघावं, त्यांचं चार्टमध्ये जर चंद्रमुळे ते रूल होत असतात, मुलांक भाग्यांमध्ये त्यांचं जर चंद्र असेल तर ते खूप इमोशनल असणार, मूड स्विंग्स खूप जास्त असणार त्यांच्यात.
हम्म. ओके. हम्म.
पौर्णिमाला किंवा अमावस्येला त्यांना थोडंसं इमोशनल अनस्टेबिलिटी वाटणार.
बर.
तर जर चंद्र आपल्याला एवढा इम्पॅक्ट करू शकतो तर दुसरे ग्रह काऊन इम्पॅक्ट करू शकत नाही?
बर.
अजून एक एक्झाम्पल आहे, मंगल ग्रह जे ब्लडचा कारक असतो, फायर एनर्जीचा कारक आहे.
बर.
एक स्टडी झाली आहे आणि आम्ही पण खूप लोकांना सांगतो, थ्री मंथ्सपर्यंत डेली तुमचा बी पी चेक करा. नॉर्मल माणूस असो किंवा ज्याला बी पीचा त्रास आहे, मंगळवारच्या दिवशी तुमचा बी पी थोडंसं अपसाईड असणार तुमच्या रोजच्या बी पीच्या कॉम्बिनेशनमध्ये.
असे प्रयोग झालेत?
हो, येस, हे प्रूव्हन आहे. कारण की मंगळच्या दिवशी मंगळ ग्रह आप-, मंगळवारी मंगल ग्रह आपल्याला रूल करतो. मंगल ब्लडचा कारक आहे. तर त्या दिवशी खूप सारे लोकांचं आम्हाला फीडबॅक आलाय की बरोबर मी तीन महिन्यापासून करतोय. असं नाही म्हणत आम्ही की प्रत्येक मंगळवारी, पण मंगळवारी तुमचा बीपी थोडासा शूटअप होतो कम्पेअर टू अदर डेज.
ओके.
तर असं प्रत्येक ग्रह आपल्यावर इम्पॅक्ट करतो. तिसरं एक्झाम्पल देते, डिजिटल वर्ल्ड झालंय, सगळं डिजिटल आलंय. जेव्हापासनं डिजिटल वर्ल्ड झालंय तेव्हापासनं लोकांची एक कंप्लेंट खूप मोठी आहे, झोप येत नाही. म्हणजे किती पण ट्राय करतो, लवकर झोपायला जातो, झोपच येत नाही. कशाला? राहू रूल करतोय डिजिटल वर्ल्डला, राहू I टीला रूल करतो, डिजिटलला रूल करतो.
ओके.
या काळात म्हणजे या जनरेशनमध्ये आपण सगळ्यांनी डिजिटल प्रोडक्ट्सचे यूज करून राहूला खूप जास्त ॲक्टिवेट केलंय.
बर.
आता राहूला एवढं ॲक्टिवेट केलंय की त्याच्यामुळे आपल्याला मेंटल डिस्टर्बन्स होतोय. तर झोप न येणं, तुम्ही जर बाथरूममध्ये फोन घेऊन जात असाल त्या माणसाला हंड्रेड अँड टेन पर्सेंट झोपचं इश्यूज येणारच.
बर.
किती पण तो माणूस झोपला तरी त्याला असंच वाटणार की माझी झोप नाही झाली, म्हणजे उठून फ्रेश नाही वाटत. एखादा माणूस असणार जो पाच तास झोपून पण एकदम फ्रेश उठतो, एखादा असतो जे दहा तास झोपलो तरी त्याला फ्रेश नाही वाटत.
हो.
तर त्याला विचारा, फोन टॉयलेटमध्ये घेऊन जाता का, फोनचा यूज किती आहे त्यांचा. राहू खूप जास्त ॲक्टिवेट झालाय. आता राहूचा प्रभाव कमी नाही केला तर तो जे तुम्हाला इन्सोमनियाचे इश्यू आहे ते कमी होत नाहीये.
प्रभाव कसा कमी करायचा? गॅजेट वापरायचं बंद करायचं?
नाही, तुम्ही झोपण्याचा दोन तास अगोदर डिजिटल प्रोडक्ट्सला वापरायचं बंद करा, टॉयलेटमध्ये फोन घेऊन जायचं बंद करा. पहिली ते राहूचं स्थान आहे, वास्तूच्या हिशोबाने टॉयलेट ही राहूचं स्थान आहे. आपण फ्लश आउट करतोय राहूला आणि आपण तिकडेच बसून मोबाईल बघतोय, मग आपण राहूला ऍक्टिव्हेट करायचंय की फ्लश आउट करायचंय?
हो.
ऍक्टिव्हेट करून टाकतोय आपण ज्या जागाने आपल्याला फ्लश आउट करायचंय, म्हणून हा प्रॉब्लेम आहे. तुम्ही किड्समध्ये बघणार खूप प्रॉब्लेम आहे. सगळे पॅरेंट्सची एकच कंप्लेन आहे, रात्री झोपतच नाहीये लवकर.
पेरेंट्सला विचारा, खूप कंप्लेन आहे, फोनच सोडत नाही, कारण की राहू खूप जास्त ॲक्टिवेटेड आहे.
तसंच.
तर हंड्रेड पर्सेंट ग्रहांचा इम्पॅक्ट पडतोच.